नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील हेरले इथल्या पंचगंगा नदीला काही दिवसापूर्वी महापूर आल्याने हेरले गावाला पाणी पुरवठा करणाऱ्या अकरा केव्ही हेरले गावठाण वाहिनीचा कंडक्टर तुटून पाणी पुरवठा बंद पडलेला होता. त्यामुळे गावातील पाणी पुरवठा बंद होता. चार दिवस होत असलेल्या पावसामुळे नदीच्या पाणी पातळीत भरपूर वाढ झालेली असल्यामुळे कंडक्टर तुटून पडलेल्या ठिकाणी अडीच ते तीन फूट नदीचे पाणी असल्यामुळे वायर ओढण्यास अडचण निर्माण होत होती. सदर ठिकाणी तीन फूट पाण्यामध्ये महावितरणच्या हेरले शाखेतील कनिष्ठ अभियंता संदीप कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली अक्षय भोसले, संतोष जाधव, अशोक काळे, विशाल हराळे, प्रदीप कांबळे या कर्मचाऱ्यांनी तुटलेली उच्चदाब वाहिनी जोडून गाव पाणी पुरवठा चालू केला. या धाडसी कृत्यामुळे वीज वितरण कंपनीचे अधिकारी संदीप कांबळे आणि कर्मचाऱ्यांचे अभिनंदन होत आहे.